तर नमस्कार मित्रांनो, सध्या मी आता आलोय मजरेवाडीमध्ये किल्ले लोहगड बघायला. आणि किल्ले लोहगड हा पुण्यातील सर्वात प्रसिद्ध किल्ला आहे आणि याची पूर्ण चढाई सुलभ आहे. एकूण अडीचशे पायऱ्या आहेत आणि आपल्याला दोन तास लागतं किल्ल्यावरती जायला. आणि मजरेवाडीमध्ये यांनी लोहगडची एक लहान प्रतिकृती साकारली आहे, एकदम हुबेहूब प्रतिकृती आहे ही. आणि आपण आता ती एक एक डिटेलमध्ये बघूया काय काय आहे ते. तर मित्रांनो, असा हा सर्व किल्ला आहे. आणि मेन म्हणजे यांचं सांगायचं म्हणजे हा विंचूकडा जो यांनी बनवलेला आहे एकदम ॲक्युरेट बनवलेला आहे. एकूण दीड किलोमीटरचा एरिया आहे आणि तिने असं पूर्ण असा दाखवलेला आहे. हा पूर्ण असा विंचवाच्या शेपटीसारखा असा हा कडा आहे, म्हणजे एकदम हुबेहूब असा लोहगड यांनी केला करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकदम बरोबर झालेला आहे इथला किल्ला.
ह्या वर्षी आम्ही दोन हजार पंचवीस साली lohagad killa केलेला आहे आणि हा पुणेमध्ये लोणावळापासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. आणि हा किल्ला निर्माण व्हायला सातवाहन काळापासून सुरुवात झालेली आहे. आणि या किल्ल्या किल्ल्यावर विविध राजांनी राज्य केलेलं आहे. चालुक्य, यादव, राष्ट्रकूट, निजामशाह, आदिलशाह, मुघल, त्यानंतर मराठे असे या या प्रकारे विविध राजे यावर राज्य करून झाले. सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये निजामशहाकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर सोळाशे पासष्टमध्ये महाराजांना मुघलांबरोबरच्या पुरंदर तहामध्ये मुघलांना हा किल्ला द्यावा लागला. सोळाशे सत्तरमध्ये महाराजांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला मुघलांकडून व सोळाशे सत्तरमध्ये सुरतेची दुसरी लूट झाली. ती लूट या किल्ल्यावर लक्ष्मीकुटी या ठिकाणी ठेवली गेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा या किल्ल्याचे महत्त्व ओळखले होते, कारण हा किल्ला कोकण मावळ भागाच्या मर बरोबर मधोमध होता व या किल्ल्यावर नियंत्रण ठेवले की पूर्ण दख्खनवर नियंत्रण ठेवल्यासारखे होत होते. च या किल्ल्या या किल्ल्याला युनेस्कोने मान्यता दिली आहे जु जुलै दोन हजार पंचवीसमध्ये. मराठा मिलिटरी ऑफ लँडस्केप या मालिकेमधून या किल्ल्याला व आणखीन महाराष्ट्रामधील अकरा किल्ल्यांना, एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोमध्ये जागा मिळालेली आहे.
सर्व मुलांच्या माध्यमातून एक संस्कृती जपायचं म्हणून एक किल्ल्याचं प्रदर्शन कुठेही आता बंद चाललेली जी आता संस्कृती आहे ती संस्कृती जोपासायची या माध्यमातून साहेबप्रेमीच्या वतीनं वर्षाला आम्ही एक नवीन किल्ला करायचा आणि गावात एक कुठेतरी एक वेगळी ओळख ह्या आमच्या ग्रुपची राहावी या माध्यमातून एक चांगल्या माध्यमातून एक किल्ला करायची ह्या दृष्टिकोनातून आम्ही हा किल्ला केलेला आहे. आणि हा किल्ला बघून ह्या किल्ल्याचा आदर्श प्रत्येक गावातल्या लोकांनी आणि या आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी आपली संस्कृती जपण्याचं काम करावं आणि शिवरायांची एक आठवण अशीच भव्य कीर्तिवंत होत राहावी ही आमची मनापासून इच्छा आहे आणि ही आठवण आम्ही जपावी या माध्यमातून आम्ही केलेला हा किल्ला आहे.
नक्कीच दादा. छत्रपती शिवाजी महाराज की. हे बघा मित्रांनो, बुरुजाचा कडा बघा, बुरुज बघा आणि ज्या ह्याच्यावरच्या वास्तू आहेत किल्ल्यावरच्या, हा बुरुज, पीर, तलाव, जात आणि ही उद्ध्वस्त वास्तू एकदम प्रॉपर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला तर किल्ला एक नंबर वाटला. हे बघा मित्रांनो, नारायण दरवाजा, तेथून असं वरती गेलं की अशा पायऱ्या आहेत आणि असं हे मुख्य गड लागतं आपल्याला पाहायला. आणि मेन सांगायचं म्हणजे पूर्ण अशी कडा हुबेहूब हिने केलेल्या आहेत. म्हणजे असं आता मी आता वरनं जर दाखवलो तर बघा पूर्ण असा किल्ला हुबेहूब बनवलेला किल्ला आहे हा, पूर्ण असा नक्षाप्रमाणे बनवलेला किल्ला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मी आता हा व्हिडिओ बनवलेला आहे लोहगडचा, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि मेन म्हणजे हा व्हिडिओ लहान पोरांना दाखवा, जेणेकरून त्यांना पण समजेल गड कसा असतो, कसे आपण दिवाळीला परंपरा जपतो महाराष्ट्रामध्ये. आणि चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो, पाऊस पडालाय म्हणून सगळे मावळे कसं किल्ला झाकायला लागल्यात बघा.